नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुकचा विशेष कार्यक्रम Din Vishesh. जागतिक कर्करोग दिनाची स्थापना 4 February 2000 रोजी पॅरिस येथे झालेल्या न्यू मिलेनियमसाठी कर्करोग विरुद्धच्या जागतिक कर्करोग शिखर परिषदेत करण्यात आली. हा दिवस कर्करोग विषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि त्याचे प्रतिबंध, शोध आणि उपचारांना प्रोत्साहन देण्यासाठी म्हणून ओळखला जाणारा आंतरराष्ट्रीय दिवस आहे. जागतिक कर्करोग दिन 2008मध्ये लिहिलेल्या जागतिक कर्करोग घोषणेच्या उद्दिष्टांना पाठिंबा देण्यासाठी युनियन फॉर इंटरनॅशनल कॅन्सर कंट्रोलच्या मार्गदर्शनाने साजरा केला जातो. जागतिक कर्करोग दिनाच्या निमित्ताने प्राथमिक उद्दिष्ट कर्करोगामुळे होणारे आजार आणि मृत्यू लक्षणीयरित्या कमी करणे हे आहे. तसेच कर्करोगापासून बचाव करता येण्याजोग्या पीडितांवर होणारा अन्याय दूर करण्यासाठी आंतरराष्ट्रीय समुदायाला एकत्र आणण्याची ही एक संकल्पना आहे असे मानले जाते. हा दिवस संयुक्त राष्ट्र संघाद्वारे पाळला जातो. जागतिक कर्करोग दिन चुकीच्या माहिती विरोधात जनजागृती करतो, जागरूकता वाढवतो आणि हानी कमी करतो. जागतिक कर्करोग दिनानिमित्त कर्करोगाने बाधित झालेल्यांना पाठिंबा देण्यासाठी विविध उपक्रम राबवले जातात. तानाजी मालुसरे हे शिवाजी महाराजांच्या सैन्यातील एक सुभेदार व छत्रपती शिवाजी महाराजांचे बालपणीचे सवंगडी होते. त्यांनी महाराष्ट्रात शिवाजी महाराजांच्या स्वराज्य स्थापनेपासूनच अनेक महत्त्वाच्या घडामोडीत सहभाग घेतला होता. नरवीर तानाजी मालुसरे यांचे एक स्मारक रायगडमधील महाड तालुक्यामध्ये असणाऱ्या आंबे शिवथर गावामध्ये उभे करण्यात आले आहे. कोंढाण्याची लढाई 4 February 1670 रोजी या किल्ल्यावर रात्रीच्या दरम्यान झाली. मराठा साम्राज्याचे सेनापती तानाजी मालुसरे आणि कोंढाण्याचा राजपूत किल्लेदार उदयभान सिंग राठोड यांच्यात ही लढाई झाली. वेढा घेण्याच्या वेळी तानाजी मालुसरे हे यशवंती नावाच्या घोरपडच्या मदतीने किल्ल्याकडे जाणाऱ्या एका उंच खडकावर पोहोचले. गडावर चढताना मराठ्यांना पहारेकऱ्यांनी रोखले. त्यानंतर त्यांच्यात घमासान लढाई सुरू झाली. उदयभान आणि तानाजी मालुसरे हे एकाच युद्धात गुंतले. उदयभानने तानाजीची ढाल फोडली तर तानाजी मालुसरे यांनी शेजारीच असलेले आपल्या पगडीचे कापड लपेटले आणि लढाई सुरूच ठेवली. परंतु ते दोघेही त्या लढाईमध्ये मारले गेले. दुसऱ्या मार्गावरून किल्ल्यावर प्रवेश केल्यावर मराठा सैन्याने किल्ला ताब्यात घेतला. किल्ला मिळाल्याची व तानाजी मालुसरे यांच्या मृत्यूची बातमी छत्रपती शिवाजी महाराजांना मिळाली व त्याच क्षणी महाराजांच्या तोंडून गड आला पण सिंह गेला हे उद्गार निघाले. नरवीर तानाजी मालुसरे यांच्या आठवणीत कोंढाणा किल्ल्याचे नाव हे सिंहगड ठेवण्यात आले.
पंडित भीमसेन जोशी यांना लहानपणापासूनच संगीताची आवड होती. किराणा घराण्याचे संस्थापक अब्दुल करीम खान यांचा त्यांच्यावर खूप प्रभाव होता. 1933 मध्ये त्यांनी गुरुच्या शोधात घर सोडले. पुढील 2 वर्षे ते विजापूर, पुणे आणि ग्वाल्हेर येथे राहिले. ग्वाल्हेरचे उस्ताद हाफिज अली खान यांच्याकडूनही त्यांनी संगीताचे धडे घेतले. परंतु त्यांनी अब्दुल करीम खान यांचे शिष्य पंडित रामभाऊ कुंदगोळकर यांच्याकडून शास्त्रीय संगीताचे प्रथम धडे घेतले. मायदेशी परतण्यापूर्वी त्यांनी कलकत्ता आणि पंजाबलाही भेट दिली. 1937 पर्यंत पंडित भीमसेन जोशी हे एक सुप्रसिद्ध ख्याल गायक बनले होते. तेथे त्यांनी अनेक वर्षे सवाई गंधर्वांकडून ख्याल गायनाचे बारकावेही शिकून घेतले. ख्याल गायनासोबतच त्यांनी ठुमरी आणि भजनातही प्रभुत्व मिळवले होते. पंडित भीमसेन जोशी यांचे 25 जानेवारी 2011 रोजी निधन झाले. अलबेला मस्ताना अशी हिंदी चित्रपट जगतामध्ये ओळख असणाऱ्या मास्टर भगवान यांचे भगवान आबाजी पालव हे संपूर्ण नाव. त्यांचे वडील गिरणी कामगार होते. मास्टर भगवान यांचे शालेय शिक्षण झाल्यानंतर त्यांच्या वडिलांनी त्यांना गिरणीत नोकरी लावण्याची खटपट सुरू केली. परंतु शारीरिक व्यायाम करण्याकडे मास्टर भगवान यांचा कल होता. तसेच बालपणातच त्यांना विठ्ठल यांच्या भूमिका असणारे चित्रपट पाहण्याचा छंद जडला होता. त्या काळात स्टंट चित्रपटातून भूमिका करणाऱ्या अभिनेत्यांशी व्यायामशाळेतच त्यांचा परिचय झाला. मास्टर भगवान यांचे हे वेड, त्यांची शारीरिक ठेवण पाहून वसंतराव पहलवान यांनी दिग्दर्शक दादा गुंजाळ यांच्याशी त्यांची ओळख करून दिली. त्यांनी भगवान यांना छोटी मोठे कामे देण्यास सुरुवात केली. बेवफा आशिक या 1931 सालच्या चित्रपटात भगवान दादांना प्रथम मोठी भूमिका मिळाली, तीही विनोदी भूमिका. त्यानंतर त्यांनी दैवी खजाना, जलता जिगर, प्यारी, कट्यार यासारखे चित्रपट केले. 1935 सालचा हिम्मत दे मर्दा हा भगवान दादांचा पहिला बोलपट, त्यात त्यांनी बाजी मारली. अभिनयाबरोबरच चित्रपटाचे दिग्दर्शनही त्यांनी केले. या चित्रपटाचे संगीतकार मीर साहिब होते व त्यांचे सहाय्यक म्हणून सी रामचंद्र काम पाहत होते. मास्टर भगवान यांचा पुढील बोलपट होता क्रिमिनल. हा चित्रपट भरपूर चालला. 4 February 2004 रोजी मार्क झुकरबर्गने the Facebook नावाची एक नवीन वेबसाईट सुरू केली. विद्यापीठातील विद्यार्थ्यांना एकमेकांना अधिक चांगल्या प्रकारे जाणून घेण्यास मदत करण्यासाठी त्यांना दिलेल्या निर्देशांकानुसार त्यांनी वेबसाईटचे नाव दिले होते. 6 दिवसानंतर तो पुन्हा अडचणीत आला, जेव्हा हार्वर्डच्या वरिष्ठांनी त्याच्यावर हार्वर्ड कनेक्शन नावाच्या सोशल नेटवर्किंग वेबसाईटसाठी त्यांच्या कल्पना चोरल्याचा आरोप केला.
दावेदारांनी नंतर झुकरबर्गच्या विरोधात खटला देखील दाखल केला, परंतु अखेरीस हे प्रकरण न्यायालयाबाहेर मिटले. फेसबुक लॉन्च केल्यावर झुकरबर्गने कधीच मागे वळून पाहिले नाही. झुकरबर्गने 2012 मध्ये व्हॉट्सअप विकत घेतले, तर काही आठवड्यानंतर फेसबुकने व्हर्च्युअल रियालिटी हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर कंपनी ऑक्युलस VR देखील काबीज केले. यानंतर त्याने इंस्टाग्राम देखील घेतले असून आज यूट्यूब आणि गुगल नंतर फेसबुकला इंटरनेटवर सर्वाधिक ट्रॅफिक मिळते.